सोनं घ्या, सोन्यासारखे राहा.
हा. जय शिवराय. सगळ्यांका दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. सोनं घ्या आणि सोन्यासारखे राहा सगळेजण. तर आज असा विजयादशमी दसरो, तर दसऱ्यानिमित्त आमच्या मंदिरात ना सोनं लुटला जातात, तसाच ना बरेच असे कार्यक्रम असतात, देवांची लग्न असतात आणि आज हत्याराही पूजले जातात. वर्षात ह्यो एक सण असता ज्या दिवशी दसऱ्या दिवशी हत्याराचं पूजन केलं जातं. तर आता आपण पहिल्यांदा माई आजीकडे जाऊया. माई आजी जर रुजवान झाला तर सगळ्यांना वाटतं या आणि भाऊ आपल्या शस्त्रांची पूजा करतो. तर चला मग कोकणातल्या दसरा अनुभवूया. तर आज ना सगळे शेतकरी बंधू जे असतात ना ते आपले शस्त्रा शस्त्रांचं पूजन करतात. तर आता मी तुमका माई आजीकडे घेऊन जाते सकाळीच. बघूया आपण भाऊन तडे शस्त्रांचं पूजन केल्यान का आणि भाऊकडनं थोडी फारशी माहिती पण घेऊया. तर चला मग देवाक दितले ह्याच्यातला.
आणि हा देवाक देऊया आणि हत्यारांका घालूया.
तर माई आजी अर्धा वाटल्या ना सकाळीच. आता अजून भाऊची तयारी तडे चालू आहे हत्यारा पूजूची. मग झाला ना.
आमच्या देवाक घेऊन जातले आणि सगळ्यांका मग वायफायत माळल्यानी की झाला हत्यारा पुंजल्यानी.
गौरांकडे देवांची पूजा करून घेता नाही रे. हा. आणि भाऊनडे थोडे थोडे शस्त्र लावून घेतला ना. तर आता खो खोरा असा पिका आणि हे पाळ भाऊन शस्त्र सगळी मांडून घेतल्या ना आणि त्यांची आता पूजा पूजा करता.
पूजन करता.
गण वगैरे ह्या केल्या ना, झरवून घेतल्या ना. आमच्या प्रत्येक गोष्टी गणाची एक टिकली लावली जाता.
अगरबत्तीचा बाया घेतला.
शस्त्रपूजा वर्षातनं एकदा त्यांचो मान असता. कडा मारिला.
तर रुजवानाचो आज मोठो मान.
आ, खरी दसऱ्याक खरी पूजा ही. घंटी आडले समयी देह मोठ्या आकात केला.
गस तरी पण पंक्चर होती सायकल.
तर शस्त्रांची पूजा करून झालेली आसा. त्याच्यावरती फुला रुजवान आणि तवसा ठेवचा लागता.
दिसतात म्हातार सून.
हम्म, सोयीन दिसतात. वर्षात एकदा ही पूजा केली जाता घरातल्या अवजारांची.
तर आत्ताच मी भाऊंकडे जाऊन दिलंय. तर आमच्यात ही शस्त्रांची पूजा वर्षातनं एकदा केली जाता, ज्या आपण शेतीसाठी लागणारी अवजार असतात ती. तर आता साडेबारा बाराच्या दरम्यान सगळ्यांका मंदिराकडे जाऊ काय, कारण की ती सर आता सोना लुटतली आहेत. आपट्याच्या झाडाची सोन्याची पानं असतात तर ती लुटली जातात आणि देवांची लग्न वगैरे लायली जातात. तर तुम्ही पण कोकणातल्या दसऱ्या दिवशी कसा देवलग्न केली जातात ता बघा आणि सोना लुटतात ता म्हणता सोनं घ्या आणि सोनं द्या आणि सोन्यासारखे रवा. तर थोड्याच वेळात आपण आता मंदिराकडे जाऊया. साडेबारा वाजले आहेत आणि आता आम्ही सगळेजण निघलो मंदिराकडे जाऊ. तर आता ती सर पहिल्यांदा देवलग्न असतली, त्याच्यानंतर सोना लुटला जाताला. तर आम्ही सगळेजण आता देवळाकडे जातो.
आपल्या मामाची आई जाता देवळाकडे लगीन बघायला.
<laughs> तर देवलग्न बघूक जातो सगळेजण.
देवाच्या लग्नाक जाव खंय आमकां बेगी बेगी जावची गडबड आसा, कारण आमकां राती हळूहळू गावा खंय देवाची.
हां हां.
तर
आम्ही देवाकडे जातो.
देवाकडे तो.
तर मंदिरात आम्ही आत्ताच पोचलो. तर आत्ताच आम्ही मंदिरात इलो आणि आता देवांका रुजवान वगैरे माळतात. अजून देव मंदिरातनं बाहेर नाही काढूकत लग्नासाठी. तर मंडळी भाऊन सकाळी सांगितल्याप्रमाणे आज सगळ्यात मोठो मान रुजवानाक असता. तर मंदिरात सगळीकडे रुजवान लाय होते, देवींका आणि देवांका रुजवान माळून झालेला होता. तर देवांच्या लग्नासाठी राती पुनयेची पण तयारी सर चालू झालेली होती. तर सर्वप्रथम मंदिरातनं बाहेर येताना चा निशाण असता ता बाहेर आणला जाता. त्याच्यानंतर आमची पावणाई देवी, त्यानंतर रवळनाथ देव आणि त्यांच्या लगोलग असता ती नवलाई देवी आणि तिन्ही देवांच्या मागे असता ती म्हणजे देवांची पालखी. तर ह्यो जो कोकणातलो दसरो असता ना ह्यो गावच्या ग्रामस्थांसाठी आणि सगळ्यांसाठीच ना महत्त्वाचो मानलो जाता, कारण की ह्यो एक उत्सव कसोच मंदिराकडे येऊन सगळे लोक साजरो करतात. प्रत्यक्ष दिवस देवांची मंगलाष्टका वगैरे म्हणान लग्ना लायली जातात, ती आता तुम्ही पुढे बघालच. तर तडे समोर आपट्याचं झाड असा, तर आमच्या गावातले ब्राह्मण आणि पाच मानकारी असतात त्यांका नेऊन ती सर पूजा केली जाता. आणि आता इथं सगळी जण राती पुनव ओवाळतात, जसं आपल्या लग्नाक ओवाळला जाता तसं देवांक ओवाळला जाता. तर सगळे गावातले जे महिला होते ते चांगल्या प्रकारे तयारी करून इल्लेले.
गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया. तर मोठ्या थाटामाटात देवांची लग्न पार पडलेली. आताच देवांची लग्न झालेले असत. आता सोना लुटूक आपट्याच्या झाडाकडे जातले. तर आपण आता सोना लुटतात तर बघूया. चला. देवांका जेव्हा सोना लुटण्यासाठी आपट्याच्या झाडाकडे आणतात तेव्हा पाच प्रदक्षिणा सर्वप्रथम घातली जातात, त्यानंतर सोना लुटला जाता. तर हिसरी आता हिसर दोघा जण सोना लुटतात.
तर सोना लुटून झाल्यानंतर लगेचच ना देवांच्या चरणी सोना ठेवला जाता आणि देवाच्या चरणी सोना ठेवला जाता आणि देवाच्या चरणातला सोना घेतला जाता, अशी सोन्याची अदलाबदल केली जाता. आता मी देवळात इलो सोना ठेवूक देवाक. सगळेजण सोना वाटतात. दी सोना दी त्याका. आता येली सोना घेऊन. साक्षी दी दादर.
धर तुका अख्ख्या सोना घे, सोना घे, सोन्यासारख्या रवाई धर.
तर आता देव मावल्याच्या बाटल्यातल्या मंदिरात गेल्यात आणि नंतर येऊन कुठतले काय.
येऊन कुत्र आणि पडस्थळा कोणच्या असले तर घालतले ना, कोणाक बरा नसत काय नसत तर विचारतले.
तर माका पण बरा नाही, पण खूप ऊन असा. मी सकाळी डॉक्टरकडे जाऊन इलय आणि उतला शिवलग्न उतला बघूकच आहे, कारण की वर्षात एकदाच असतात दसरो, आता पुढल्या वर्षी, त्यामुळे जरा उतला ताकद केलाय. आजार पण होता इग्नोर इग्नोर करून इलय.
यंदा भरपूर गर्दी होती शिवलग्नात, माणसं भरपूर.
आणि ह्या वर्षी खूप गर्दी पण होती आणि ऊन पण खूप असा. झाला मगे.
हा उंच धर, सोना घ्या, सोन्यासारखे राहा.
हा,
धर, धर, सोना आत्याबाई दिसा.
दसऱ्याच्या सगळ्यांका खूप खूप शुभेच्छा. तर रोज आपट्याच्या झाडाक बघून अनदेखा करतात माणसं, पण दसऱ्या दिवशी त्याका खूप मान असता आपट्याच्या झाडाक, कारण की सोन्याच्या पानाच्या रूपांतरात आपट्याचं झाड रूप घेता आणि आजच्या दिवशी आपट्याच्या झाडाक खूप मान असा.
मेन्शन करा.
देव आता देवाकडे जुन्या देवळात गेलेत माऊलीच्या आणि आम्ही आता सगळेजण जातो घराक. तर आताच मी घरात इलो आणि सखी दीदी जेवण बिवून बसला. सखी सोना घेऊया. ए सखी हडे बघ, ए ए पिल्लू सोना घे आणि सोन्यासारख्या राव. हा ये खेळता बघ.
अरे हो.